Anant Vichar News आपले स्वागत. माघी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यास व मंदिरास पानाफुलाची आरास मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली आहे. आज माघी एकादशी निमित्त श्रीची महापूजा मंदिर समितीचे सदस्य ह ब प जवंजाळ महाराज तसंच मंदिर समितीचे सदस्य श्री शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आली. माघी यात्रेनिमित्त पंढरपुरामध्ये चार लाख विठ्ठल भक्त दर्शनासाठी दाखल झाले आहेत.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर.